चला. सो काय म्हणत होतो आपण? आपण होतो, आम्ही फिरायला गेलेलो त्याच्याबद्दल. येस, खूप सारी एन्जॉयमेंट झाली आहे आणि खूप सारी मजा मस्ती झाली आहे. अं, सोमजाई मातेच्या मंदिरात गेलेलो, तिथे ओटी भरली, आमच्या गावदेवीची ओटी भरली. गावदेवीला जाणं गरजेचं असतं खूप, म्हणजे आपले कुलदैवत, आपले गावदेवी यांना ह्यांचा मान दिलाच पाहिजे ऍक्च्युली.
कान तांदूळ कांदूळ.
शटअप चिक, कुछ भी मत. सो पुन्हा एकदा मी तुम्हाला विचारते, तुम्हाला माहिती आहे का चिकू ह्याला काय म्हणतात?
हाय अण्णा दोघेश.
कोणाला माहिती असेल तर सांगा, मला मेसेज करा. हाय, कोण आहे आपल्यासोबत लाईव्ह मध्ये? सी, तुम्ही बघू शकता हे काय आहे. तुम्हाला माहिती आहे का हे काय आहे? आम्ही आता गावावरून घेऊन आलेलो आहोत.
चिबूड.
चिकू नाही म्हणत चिकू ह्याला. ह्याला काय म्हणतात? You have any idea?
No.
आम्ही गावावरून घेऊन आलेलो आहोत आणि आता आम्ही ते थोड्या वेळाने खाणार आहोत.
जीजी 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 आहे जीजी.
माझ्या चिकूला पण माहिती आहे ते काय आहे.
जीजी.
जीजी? No, it's not Jiji.
जीजी. जीजी. जीजी.
जीजी.
हा. जीजीच आहे.
खूप सारे डान्स, खूप सारे गाणी आणि आम्ही जे पिक्चर क्लिक केले आहेत.
बाबा ते बाबा बाबा ते त्याच्याची ना जीजी आहे.
चिकू खूप मस्ती करत होता.
हो हो.
जीजी आहे. जीजी.
चिचण्या.
जी.
आज अं, किल्ला भोराई चढायचा प्लॅन होता, पण उद्या अं, कामावर जायचंय, स्कूल आहे, जॉब आहे, त्याच्यामुळे सॉरी नाही जाऊ शकलो.
हा. ना. यो.
पण बघू, नेक्स्ट इयर नक्कीच जाऊ. किल्ले भोराई गिर- गड सर करायचंय तो आम्ही खूप
छत्र छ- छत्रपती संभाजी महाराज की.
जय. आम्ही अं, म्हणजे खूप वर्ष आधी लग्न झालं तेव्हा नवीन असताना आम्ही गेलेलो दोघ जण. तेव्हा चिकू नव्हता ऍक्च्युली. तेव्हा आम्ही दोघ जण गेलेलो.
कुठे?
अं, किल्ले भोराई, जिथे अं, देवी पूजा असते नऊ दिवस आणि अं, सुधागड सुधागड तू नव्हतं बी तेव्हा.
मला का नाही वेळा?
सुधागड पाली अं,
मम्मी मम्मी
पाच पाच्छापूर. येस, सुधागड वाली पाच्छापूर येथे भोराई किल्ला गड आहे तो.
मम्मी मम्मी, तिकडे छोटी बेबी अलाउड नाही आहे.
हा. अं, ते किल्ला चढताना आमचंच नाकी नऊ आलेलं, म्हणजे आम्ही जमलेलो खूप सारा. सो बाबा बाबा तुझ्या शोल्डरवर घेतो ना बाबा तुला, आणि बाबा मस्तपैकी चढला असं बाबा. सो आपण आता आजचा आपला प्लॅन होता, पण उद्या बाबाला जॉबला जॉब आहे, पुन्हा तुला स्कूल आहे, तुझे एक्झाम्स आले आहेत. सो आपण ड्रॉपला कॅन्सल केला प्लॅन. सो आपण नेक्स्ट इयर जाऊ नक्कीच, कळलं? नक्की जाऊ. आणि आपण नेक्स्ट इयर जाताना ना आपण अं, सोनू माला, मोठी माला, अं, निकू मामा आणि अं, मोठ्या मामाला, अजून चिव मामा, सगळ्यांना घेऊन जाऊ सोबत.
कुठे?
किल्ला भोराई चढायला. दोघ जण जाण्यापेक्षा ग्रुपने जाण्याची मजा आहे ती एक दोघांमध्ये नाही ना, तशी मजा येते.
मी मी मम्मी मी हा.
हा, तू पण येणार? ओके माय बॉय, तू पण ये. हा,
मला एकटं कोण ठेवणार?
तुला कुठे एकटे ठेवणार आम्ही, तू सोबत असणार बेटा आमच्या. म्हणजे पिल्लू आहे तू.
ते डोंगर किल्ला.
न- नाही, भोराई किल्ला.
नाही किल्ला.
हा, मस्त किल्ला आहे, चढण्यासारखं आहे आणि तिथे बघण्यासारखं आहे. म्हणजे तिथे महाराज घोडावरून कसे गेले असेल मला तर प्रश्न, मला नुसतं चालायचं म्हणजे, कारण मी <laughs> तिथून उतरल्यावरती मी एक दिवस मी झोपून काढलेला अक्षरशः, एकदम बेड रेस्ट टोटल. मी उठली नव्हती. आणि त्याचं चालू असं, त्याला काय नाही फरक पडत.
मम्मी, मी तेव्हा कुठे होता? मी तेव्हा कुठे होता?
आयर्न मॅन है वो, ये आयर्न मॅन है.
हा, Iron Man.
हा, इनको कुछ नहीं फरक पडता.
मैं तो
मला भरपूर फरक पडलेला, कारण तो किल्ला भोराई चढायचा.
मैं तो गोस्ट राइडर और स्पाइडरमैन और हीरोब्राइन और स्मारक.
मी तुझ्या बाबाला म्हणाली आयर्न मॅन. तुझा बाबा ना थकलेला नाही, दमलेला, थोडंफार जरासं पाय दुखत होते जे नॉर्मल झाल्यानंतर.
मी स्पायडरमॅन आहे.
आणि ब- तेव्हा मला बाबानेच माझ्या पायाला तेलाची मा- मालिश करून मला ब- तेव्हा बरं वाटलेलं आहे.
मी स्पायडरमॅन.
हा हा, स्पायडरमॅन, हा स्पायडरमॅन आहे इथला मुंबईचा स्पायडरमॅन. <laughs> सो किल्ले भोराई आम्ही चढलेलो ना, मग तिथे म्हणजे तिथे नऊ दिवस जेवण असतं आणि तिथले लोक आताही तो गड चढताना शोल्डरवरती, त्यांच्या डोक्यावरती किंवा शोल्डरवरती तांदळाच्या गोणी, जे जेवण लागतं ते खाली अगदी हसत वरती चढवत नेतात. म्हणजे शोल्डरवरती नाही, तिथे गा- गाडी जाऊ शकत नाही, कारण ते अ, चढण्यासारखं नाहीये. नॉर्मल तिथे पायऱ्या नाहीयेत. अं, वेगळाच रस्ता म्हणजे डोंगराळ रस्ता आहे पूर्ण, पायवाट आहे, पायऱ्या नाहीये तिथे. आणि एकदम काही ठिकाणी एकदम स्ट्रेट उंच आहे. आणि तिथे मी अ, हल्लीमध्ये मी ऐकलेलं, आमच्या एका म्हणजे गावातले आहेत शेजारचे, त्यांच्याकडून ऐकलेलं की तिथे एक अ, धनगरवाड्यातील एक व्यक्ती ज्यांनी ट्राय केलेलं अ, ह्याच्यासाठी, मिलिटरी ना,
मिलिटरी मिलिटरी.
मिलिटरीसाठी ट्राय केलेलं, ते तिथे तो किल्ला ते रोज चढायचे धावत आणि उतरायचे दोन वेळा दिवसातून, म्हणजे नॉनस्टॉप तेही अगदी. आणि हा हा त्यांचा नित्यक्रम अगदी टेन पास केल्यापासून त्यांनी स्टार्ट केलेला. ते नॉनस्टॉप रोज चढायचे आणि अ, उतरायचे धावत. तो खरंच किल्ला चढणं म्हणजे तिथे जसं रायगडला पायऱ्या तसं तिथे पायऱ्या नाहीयेत, आपल्याला पायवाट असते तिथे. आणि तो नॉनस्टॉप ते चढायचे, ते मी चाल चल चालतानाच मला <laughs> म्हणजे जाऊ दे, काय बोलू शकत नाही. पण अ, ते चढायचं तिथे. आणि आता बाकीच्या बाकीची माणसं पण तिथे ते सगळं जेवणाचं सामान तसं शोल्डरवर त्यांच्या डोक्यावरती घेऊन जातात, पाणी घेऊन जातात, कारण तिथे पाण्याची सोय खा वरती असं नाहीये. पण मग खूप माणसं जेवतात तिथे, अक्षरशः गावाच्या गावं तिथे जातात दर्शनासाठी. आणि तिथे पत्रावळी उचलली जातेच, म्हणजे एक उचलली की दुसरी, दुसरी उचलली की तिसरी, असं खूप खूप लोक जेवून जातात. सो ते पुरवठा करणं, ते खाली जे गाव बसलेलं आहे आजूबाजूला, ती ती लोक सगळी कामं करतात. पैसे देणं किंवा हे त्याच्या पलीकडे जाऊन ते काम तिथे वरती डोंगरापर्यंत नेणं आणि तिथे बनवून तिथे येणारे भाविक त्यांना त्यांच्या मुखापर्यंत जाणं, ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि ती ही खरी सेवा आहे आणि ती लोक जे करतायत. तर त्या दादांबद्दल म्हणेन मी, जे होते ज्यांनी हे केलेलं.
मम्मी, मला झोप आली आहे.
येस, ये इथे
मी मी बाकी झोपतो.
पाठीमागे सगळं सामान आहे बेटा, मला अरेंज करून द्यावं लागेल. दोन मिनिटं आपण यांना स्टोरी सांगूया त्या दादांची. आणि त्यांनी माहितीये मिलिटरीमध्ये ट्राय केलेलं, त्यांना रनिंग मध्ये पाचशे माणसं होती जवळजवळ सगळे, त्याच्यामध्ये रनिंग मध्ये त्यांनी नॉनस्टॉप किती किलोमीटर पळाले माहिती नाही, पण तुम्हाला माहिती आहे मिलिटरीची ट्रेनिंग किती हार्ड असते. सो फर्स्ट येऊन बाकीच्यांना ते अटेंड करत होते की कोणाला त्रास होतोय किंवा नाही, न दमता न थकता. तिथला जो सुपरवायझर होते, जे होते परीक्षक होते, तेही अगदी करायला लागले की तू का खाल्लंस काय भावा, कौन सी चक्की का आटा खाते हो तुम, म्हणजे अगदी थक्क झालेले ते.
चिकू इकडे बस, मधी बस सोनू,
चिकू वेट, हा लॉकर आहे.
मधी बस इथे, इथं मधी झोप,
पाचशे मधून एक नंबर आलेला त्यांचा, मेन सांगायचं म्हणजे.
इथे मधी झोप सोनू, इथं मधी झोप.
आणि त्यांना अनुसरून आता सगळी मुलं तिकडे आहेत, ते ट्राय करतायत की आपल्याला मिलिटरीमध्ये भरती व्हायचं असेल तर आपल्याला ह्या गोष्टी हे केलं पाहिजे. म्हणजे हॅट्स ऑफ, एवढं ते चढणं खरंच कठीण आहे. तुम्ही एकदा जाऊन बघा, सुधागड येथील पाच्छापूर ठिकाणी भोराई किल्ला. अजून पण दसरा झालेला नाहीये. सो देवी आई तिकडे प्रसाद खाऊन बघा. आणि मस्तपैकी काय करताय तुम्ही सुद्धा, त्यांचा बापलेकांचं काय चाललंय मला काय कळत नाहीये. हा पाठीमागे जे सगळं सामान आहे याला झोपायचंय, सगळं अरेंज करतायत. हे हे बघा, हे काय आहे, गाईचं दूध. कोणतं दूध आहे माहितीये? अं, खरवस. येस, ह्याच्यापासून आता खरवस बनवणार आहे. गावी गेलं की सगळं सगळं मिळतं आणि ते पण हेल्दी आणि टेस्टी.
हा, इथे ना. झोप इथे.
सो आता गेल्यावर त्याचा खरवस बनवणार, अजून बरंच काय काय सांगेन मी तुम्हाला नंतर.
इथे हा राहू दे, इथे राहू दे. झोप इथे.
सो भेटूया. जरा माझ्या पिल्लूला झोप आलेली आहे, त्याच्या बाबाने गाडी थांबवून त्याला अरेंज करून दिलेलं आहे.
जरा गवत काढ.
बघते मी नंतर, भेटूया, बाय.
नाही नाही, बोल बोल, झोपलं.
झोपला?
झोप चल पुढं.
ओ my God, बाबाने काय केलेलं आहे बघा इकडे. चिक्कू माझा जोजो करतोय. झोपा बेटू, नीट झोपा.
सो अजून काय बोलायचं? आपल्यासोबत कोणी लाईव्ह नाहीये सध्या आता.
मम्मी, मम्मी लाईफ, मम्मी,
ठीक आहे, बंद कर.
सो नंतर भेटूया, बोलूया थोड्या वेळाने.
या लाईफमध्ये एकच माणूस असतो.
कारण हा असा झोपणार नाही. बाय.